नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज फ्रंट भाग कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे, डायरेक्ट कपड्यावर मार्जिन कशा पद्धतीने आधीच वाढवायचं आहे आणि जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत कळेल अशा पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी ओपन भाग घेतलेला आहे आणि सर्वात आधी स्केल पट्टीने एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून जिथे कुठे आपला कपडा खाली वरी असेल तर आपल्याला तो सरळ भेटून जातो. त्याच्यासाठी सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतर 1 इंच मार्जिन करायचं आहे. तर बघा, 1 इंचाचं जे मार्जिन केलेलं आहे आपण तिथे सर्वात आधी स्केल पट्टीच्या साहाय्याने सरळ अशी रेष ओढून घ्यायची आहे आणि आता आपल्याला उंची टाकायची आहे. तर उंचीचं माप टाकण्याच्या आधी बघा, तुम्हाला 1 इंच खाली मार्जिन सोडायचं आहे. तर तुम्हाला तयार उंची हवी आहे आपल्या ब्लाऊजची, मला तयार उंची हवी आहे 14 इंच. तर बघा, 1 इंच खाली मी मार्जिन करत आहे आणि नंतर वरती उंचीचं माप टाकत आहे 15 इंच. तर तयार हवी आहे आपल्याला 14, तर 1 प्लस ॲड करून घ्यायचं आहे 15 इंच. आणि जिथे आपली उंची आलेली आहे तिथे सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपलं शोल्डर टाकायचं आहे. तर शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 34 साईजसाठी 5.5 इंच. तर शोल्डर घ्यायचं स्ट्रिक बघा, जे आपण 1 इंच जो कपडा सोडलेला आहे ते मार्जिन सोडून आपल्याला 5.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. हे बघा, हे मी तुम्हाला अजून क्रॉसमध्ये दाखवते. 5.5 इंच अशा पद्धतीने शोल्डर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आर्महोलसुद्धा आपल्याला 34 साईजसाठी 5.5 इंच घ्यायचा आहे आणि स्केल पट्टी घेऊन सर्वात आधी सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शोल्डर आणि आर्महोल हाफ हाफ इंच डाऊन करून घ्यायचं आहे. तर याचं कारण असं आहे की तुम्ही आर्महोल हाफ इंच डाऊन केल्याने तुमचं आर्महोल एकदम व्यवस्थित बसतं आणि शोल्डर हाफ इंच डाऊन केल्याने तुमचं शोल्डरसुद्धा उतरत नाही. हे खूप महत्त्वाची ट्रिक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला सुद्धा भेटेल. तर बघा, आता आपल्याला आर्महोल गोलाई द्यायची आहे. तर 1 इंचाहून पहिली गोलाई द्यायची असतं आपल्याला आणि त्याच्यानंतर अर्धा इंच अंतर ठेवून दुसरी गोलाई द्यायची आहे.
तर बघा, दुसरी गोलाई दिलेली आहे आपण इथे तुम्हाला समजण्यासाठी. तर आपला हा आहे फ्रंट भाग. तर फ्रंट भागासाठी आपल्याला लागते ती 1 इंचाची गोलाई. हा पाठीमागच्या भागाची गोलाई आहे, तर ती आपण आता आधी समोरच्या भागाची गोलाई बघणार आहोत. तर आपण समोरचा भाग कटिंग करायचा आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे आपण प्रिन्सेस कट समोरच्या भागाचा 1 इंचाहून गोलाई आकार देऊन घ्यायचा आहे आणि गोलाईचा आकार आपल्याला आतमध्ये आतल्या रेषेला आकार नेऊन भिडवायचा आहे. तर बघा, एकदम हळूवार सावकाशपणे कटिंग करायची आहे. कटिंग करताना गडबड करायची नाही. तर बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चेस्ट म्हणजे साईज. तर साईज आहे आपली 34. एक 34चा भाग येतो 8.5 इंच, चौथा भाग येतो 8.5 इंच आणि परत आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा, ती 1 इंच जी मार्जिन आपण सोडलेलं आहे ते मार्जिन सोडून आपण माप टाकत आहोत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. कमरसुद्धा त्याच पद्धतीने, कमर आहे आपली 30 इंच, तर 30 मध्ये एक चौथा भाग येतो 7.5 इंच आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच डॉटसाठी. तर कमरेच्या इथे आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे 2.5 इंच. कमरेच्या इथे आपल्याला मार्जिन वाढवायचं आहे टोटल 2.5 इंच. जे पाठीमागे आपले जे डॉट लागतात त्याच्यामुळे आपल्याला इथे 1 इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आणि आता आपण मार्जिन रेषा आपली ओढून घ्यायची आहे सर्वात आधी इथे. आणि बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, आपलं जे डॉट पॉईंट आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर डॉट पॉईंट तुम्ही तुमच्या ब्लाऊजहून मोजून घेऊ शकता किंवा तुम्हाला तुमच्या अंगाहून तुम्ही माप काढून घेऊ शकता. तो शोल्डरवर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. आणि बघा, आता आपला डॉट पॉईंट आहे 10 इंच, तर 10 मध्ये अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचा आहे आणि तिथे थोडंसं मार्जिन करून डॉटची रुंदी ठेवायची आहे इथे 3.5 इंच. त्यानंतर बघा, 3.5 इंच आपण डॉटची रुंदी घेतलेली आहे आणि जिथे आपली उंची आणि डॉटची रुंदी आलेली तिथे सर्वात आधी एक असं पॉईंट बनवायचा आहे. आणि त्यानंतर 1 इंच जे खाली आपण मार्जिन केलेलं आहे तिथे सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे सर्वात आधी आणि आपलं उंचीचा डॉट पॉईंट एक रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, आता आपल्याला 1 इंच आपली हुकाई पट्टी करतो तिकून आपल्याला 1 इंच मार्जिन करायचं आहे. आणि बघा, आता तुम्हाला कळलेलं असेल आपण 1 इंच कपडा इकडे का सोडलेला आहे. जर नसेल कळेल तर अगदी 2 मिनिटाचंच टाईम आहे ते सुद्धा तुम्हाला कळेल. तर बघा, इथे आज तुम्हाला डॉट पॉईंट घ्यायचा आहे 3.5 इंच किंवा 3 इंच घेतला तरी चालेल. तर इथे मी घेत आहे 3.5 इंच.
आणि आता आपण टक्स आपला पॉइंट देऊन घ्यायचा आहे. खाली सरळ आपण रेष ओढायची आहे आणि प्रिन्सेस आकार तुम्हाला अशा पद्धतीने इथे देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, जे वरती आपलं जे पॉइंट घेतलेला आहे आपण 3.5 इंचाचा, तर त्याच्या आधी आपण 1 इंच एक मार्जिन करूयात आणि कटोरी आखून घेऊयात. तर बघा 1 इंच आपण जे मार्जिन केलेलं आहे तिथे आपण कटोरी आखून घेतलेली आहे. तर बघा आता काय करायचं आहे, तुमचा पॉइंट किती आहे 3.5 इंच, तर दोन्हीचं मार्जिन आपल्याला इथून 1 इंच घ्यायचं आहे. आपलं राहिलं किती 2.5 इंच, आपण 1 इंच घेतलेलं आहे 3.5 मधलं, तर राहिलं 2.5 इंच. 2.5 इंचावर मार्जिन करायचं आहे. आणि सर्वात आधी बघा पॉईंट महत्त्वाचा आहे, तुम्ही जेवढा पॉईंट घेतलेला आहे तो तुम्हाला दोन्ही साईडनं तेवढं मार्जिन काढून घ्यायचं आहे. इकून घेतलेलं 1 इंच आणि इकून घेतलेलं 2.5 इंच म्हणजे झालेलं आपलं 3.5 इंच. तर आपण आपलं मार्जिन वाढवून घेतलेलं आहे. हेच प्रिन्सेस कट ब्लाऊजचं खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला कळेल. आणि इकून एक 1.25 इंच शिलाई मार्जिनसाठी मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला आपली तिरपी रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा आता आपण शिवल्यानंतर जे 2.5 3.5 इंचाचा टक्स टाकल्यानंतर आपला पफ सुद्धा खूपच सुंदर होईल आणि आपल्याला हवं तेवढं मार्जिन भेटून जाईल. आणि आता बघा आता आपल्याला आखायचा आहे समोरचा गळा. तर गळा तुम्हाला हवा तितका रुंदी घेऊ शकता आणि हवा तेवढा लांबी सुद्धा घेऊ शकता. तर बघा 2.25 वर मी मार्जिन केलेला आहे सर्वात आधी. आणि त्यानंतर आपल्याला समोरचा गळा हवा आहे 6 इंच, तर 6 इंचावर एक मार्जिन करायचा आहे आणि एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे. इथे 2.5 इंच मार्जिन केलेला आहे मी, म्हणजे जेणेकरून आपल्याला गळ्याला खूप सुंदर असा आकार देऊ शकतो. तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या गळ्याला पान आकार तुम्हाला हवा, चांदणी आकार हवा तो आकार देऊ शकता. तर मी इथे गोलच गळा आकार दिलेला आहे. आणि त्यानंतर आता बघा जे तुम्हाला इथे आपण मार्जिन घेतलेलं आहे तिथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. बघा अशा पद्धतीने अर्धा इंच मार्जिन वाढून घ्यायचं आहे आणि स्केल पट्टीच्या साहाय्याने सरळ अशी एक आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला खाली तिरप्या रेषा अशा पद्धतीने मार्जिन रेषा ओढून घ्यायच्या आहेत.
खूपच सोपी पद्धत आहे. व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, जरा तरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि त्यानंतर बघा आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर कटिंग करताना सुद्धा हळूवार सावकाशपणे इथे कटिंग करायची आहे. कुठे जास्त कटिंग होऊ द्यायचं नाही आणि कमीसुद्धा कटिंग होऊ द्यायचं नाही. जे आपण मार्जिन केलेलं आहे तेच आपल्याला कटिंग होऊ द्यायचं आहे. तर बघा कटिंग करताना जर तुमचा खालीवरी बघा अशा पद्धतीने मी इथे तिरप्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत आणि ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पॉईंटसुद्धा इथे कटिंग करून घेऊयात आणि टक्ससुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर जर तुमची कटिंग बरोबर आली तर स्टिचिंगसुद्धा बरोबर येईल आणि स्टिचिंग बरोबर आली तर फिनिशिंगसुद्धा बरोबर येईल, फिनिशिंग बरोबर आली तर ब्लाऊजसुद्धा बरोबर येईल. पट्ट आहे की नाही? धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.